नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर मित्रांनो, PM किसानच्या 20व्या हप्त्याबद्दल तारीख फिक्स झालेली असतानाच आता नमोचा 7वा हप्ता कधी भेटणार याचबद्दल आज राज्य सरकारची महत्त्वाची कॅबिनेट बैठक पार पडली असून या बैठकीत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याच्या वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. तर या संदर्भात तारीख जाहीर केली असून शासनाच्या 20व्या हप्त्यापोटी म्हणजेच PM किसानच्या 20व्या हप्त्यापोटी 2 ऑगस्ट ही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र नमोच्या 7व्या हप्त्याबद्दलची तारीख काय असा प्रश्न आता सर्व शेतकरी बांधव विचारत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारची PM Kisan महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख जाहीर झाल्यानंतर राज्य सरकारनेही आता नमोच्या 7व्या हप्त्याची तारीख ही जाहीर केली आहे. तर आतापर्यंत मित्रांनो, आपण सर्व शेतकरी बांधवांनी PM Kisan महासन्मान निधी योजनेच्या 19 हप्त्यांचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या एकूण 6 हप्त्यांचा प्रत्येकी 2000 रुपये असा लाभ घेतलेला आहे. तर आज अखेर नमोच्या 7व्या हप्त्याच्या वितरणास मंजुरीही देण्यात आली असून आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता हा 9 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 9 ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधनचा दिवस आहे, म्हणजेच ऐन रक्षाबंधनच्या मुहूर्तावरती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची रक्कम म्हणजेच प्रत्येकी 2000 रुपये हे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार असल्यामुळे आता शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला भेटतंय. मित्रांनो, खरं तर PM किसानचाही हप्ता वितरणास खूप विलंब झालेला आहे. तुम्हाला काय वाटतंय की PM किसानचा हप्ता हा जून महिन्यामध्ये वितरित न होता आता ऑगस्ट महिन्यामध्ये वितरण होणार आहे, तर मग यासाठी खरोखर विलंब झालेला आहे का? तुमचं मत मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची आणि स्वतःच्या बरोबर असणाऱ्यांची काळजी घ्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.